रेंदाळ आरोग्य केंद्र मंजुरीसाठी उपसरपंच अभिषेक पाटील यांच्या पाठपुराव्याला यश. हातकणंगले तालुक्यातील रेंदाळ आरोग्य केंद्र मंजुरी संदर्भात उपसरपंच अभिषेक पाटील यांनी आज पत्रकार परिषदेमध्ये आरोग्य केंद्र मंजुरीकरता कशा पद्धतीने पाठपुरावा केला ते सांगितलं. रेंदाळ गावचे झपाट्यानं होत असलेलं नागरिकीकरण व मोठ्या प्रमाणात असलेलं वस्त्र उद्योग व्यवसायामुळे लोकसंख्येत होणारी वाढ लक्षात घेऊन गावाच्या आरोग्याच्या दृष्टीनं महत्त्वाचं असणारा शासकीय प्राथमिक आरोग्य केंद्र ग्रामीण मंजूर करण्यासाठी ग्रामपंचायत मासिक सभेत चर्चा करून सदर आरोग्य केंद्राबाबत विहित नमुन्यातील प्रस्ताव जिल्हा आरोग्य अधिकारी, जिल्हा परिषद कोल्हापूर यांना व पंचायत समितीमार्फत सादर करून महाराष्ट्र राज्य सरकार नॅशनल ऑथॉरिटी इन्शुरन्स योजना राज्य शासन राबवणार असून सदर योजनेअंतर्गत आरोग्याच्या सक्षम सुविधा देता येण्याच्या अनुषंगानं आम्ही व आमचे सहकारी यांनी सातत्यानं जलद गतीनं पाठपुरावा केला असून जिल्हा परिषदेच्या बैठकीत मंजुरी मिळवण्यासाठी त्या विभागातील अधिकारी यांना प्रत्यक्षात जाऊन भेटून कागदोपत्री लागतील ती देऊन आम्ही वेळीच पूर्तता केली असल्यामुळं रेंदाळ गावात आरोग्य केंद्राला मंजुरी मिळाली असल्याचं पत्रकार परिषदेत सांगितलं. यावेळी उपसरपंच अभिषेक पाटील, रणजित खोत, अविनाश घोडेस्वार या कामासंदर्भात माननीय आमदार अशोकराव मानेबापू, आरोग्य अधिकारी जिल्हा परिषद, आरोग्य अधिकारी पंचायत समिती, ग्रामविकास अधिकारी रेंदाळ, तसेच रांगोळी ग्रामपंचायत, जंगमवाडी ग्रामपंचायत, तसेच श्री मुकुंद माणिक पतंगे बांधकाम सभापती ग्रामपंचायत रेंदाळ, श्री मेहबूब रसूल मुजावर पाणी पुरवठा सभापती ग्रामपंचायत रेंदाळ, सौ पल्लवी संजय पाटील सदस्य ग्रामपंचायत रेंदाळ, सर्व ग्रामपंचायत सदस्य, गावातील ग्रामस्थ, नागरिक यांच्या सहकार्यातून हे शक्य झालं असं म्हणत त्यांचेही आभार मानले.
कारण हा आमचा प्राथमिक आरोग्य केंद्राचा विषय त्या ठिकाणी मंजूर झाला. पण हा विषय मंजूर करत असताना रेंदाळ गावाचं त्या ठिकाणी बृहत आराखड्यामध्ये नाव असणं गरजेचं होतं. ते सुद्धा नाव नव्हतं. त्या ठिकाणी बृहत आराखड्यामध्ये आमच्या गावचा त्या ठिकाणी नाव समाविष्ट केलं गेलं आणि तदनंतर या ठिकाणी हा विषय झाला. यामध्ये आम्हाला रांगोळी ग्रामपंचायत, जंगमवाडी ग्रामपंचायत, आदरणीय आमदार अशोकराव बापू या सर्वांचंच त्या ठिकाणी आम्हाला सहकार्य लाभलं. सर्वच ग्रामपंचायत सदस्य, या ठिकाणी विविध आपले शासकीय कर्मचारी, अधिकारी यांचं चांगल्या पद्धतीनं सहकार्य लाभलं आणि ह्या आम्ही चांगला एखादा यशस्वी प्राथमिक आरोग्य केंद्र आमच्या गावाला होतं आहे. याच्याबद्दल आम्हाला रेंदाळ ग्रामपंचायतीच्या वतीनं मनस्वी आनंद होतो.